सांप्रदायिक मंडळी मात्र अनेक आपल्याला मात्र या गावामध्ये मात्र आहेत, आपल्याला ते पाहायला मिळतात. धर्मवीर चषक 2025च्या निमित्ताने जसखार गावामध्ये अनेक खेळाडू रायगड जिल्ह्यातील आपल्याला खेळताना मात्र पाहायला मिळतील. पहिल्या पूर्वार्धमध्ये आपण पाहायला गेलं तर बॅटिंग केली होती तिथे टीम केगावनं आणि धावा जमवल्यात 44, 45 धावांची गरज असणार आहे. आणि अनिल कोळी ऑन स्ट्राईक फलंदाज आणि त्या नॉन स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळत आहेत निलेश कोळी. गोलंदाजी मार्कवरती निलेश पाटील, राकेश ठाकूर गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतील. इथे डिफेन्स इथे करायचे पहा, अतिरिक्त वेळ इथे खर्च केला जातोय. पंच आमचे तुम्हाला वारंवार वॉर्न करतात. इथे तुम्ही पाहताय, अनुभवताय, निहारताय शिवसेनेच्या का जसखार युवा सामाजिक संस्था जसखार आयोजित धर्मवीर चषक 2025चं दमदार रुबाबदार आयोजन, सुनियोजित पद्धतीने मांडलेली क्रिकेटची स्पर्धा आणि त्याचबरोबर जात असताना परफेक्शन परफेक्ट आयोजन कसं असं याचं उत्तम उदाहरण साकारले गेले. भव्यमय वातावरण जसखार गावामध्ये इथून निर्माण झाले. पहिला बॉल दुसऱ्या फेरीतील इथून पाहिला गेला तर अगदी नजाकत, सौंदर्य, ताकद, सगळ्यांचा परफेक्ट मिलाप, घुंगरू शॉट, छनन चुम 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 करत बॉल सीमारेषा पार आला हा रुबाबदार षटकार. या अंधारामध्ये चमचमणारे तारे मात्र आपल्याला पाहायला मिळतील. मी म्हटलं होतं दोन्ही टीम तेवढ्या ताकदवान आहेत. पहिल्याच बॉलवरती मागच्या इनिंगमध्ये चौकार आला होता. आता या मॅच इनिंगमध्ये आपण पाहायला गेलं तर पहिल्या बॉलवरती षटकार आला, दुसऱ्या बॉल आलाय डॉट आणि त्याच्यानंतर गोलंदाजी चुनूक दाखवून देताना मात्र पाहायला मिळत आहेत राकेश ठाकूर यांना मात्र पाहायला मिळतात. चांगले गोलंदाज 40+ साठी ओळखले जातात आणि आता मात्र इथून पहिला षटक, फ्रंटलाईन गोलंदाजी. आणखी एक शॉट, गॅप शोधून काढले, बॉल चाललाय वन टप्पा, सीमारेषा पार, आल्या धावा 4 4 4, चौकार. चौकारानंतर 10 धावा धावफलकावरती मात्र पाहायला मिळतात. हल्ला चढवला जातोय. खूप छान बॅटिंग अनिल कोहली यांच्या बॅटमधून मात्र पाहायला मिळतोय. आणखी एक क्षेत्ररक्षक फक्त कमऱ्यावरती हात देऊन बघण्याची भूमिका करतायत. बॉलला पाठवलं जातोय एका पाठोपाठ, सीमारेषा पार, ऑन फायर, चुलीवरचा तवा आणि इथून अनिल व्हायची हवा.
डीजेवाले बोलतात आम्हाला तरी वेळ द्या, म्हणजे आमच्या मध्येच कटआउट करून टाकतात. 14 धावा. मागच्या जर आपण इनिंग्सचा विचार केला तर बॅटिंग करत असताना टीम केगाव 13 धावा त्यांच्या मात्र 3 बॉल मध्ये होते आणि इथून आता 3 बॉल मध्ये मात्र इथून ट्रॉम्बेच्या आहेत 14 धावा. मॅच बॅलेन्सिंग असं म्हणता येणार नाही की मॅच ही एक तर्फे जाईल. एखादा षटक, एखादा विकेट, डॉट बॉलचं समीकरण मात्र पाहायला गेलं तर मॅच बनेल. काय कलात्मक पद्धतीने शफल झाले, शफल झाले तर पहा मी म्हटलं होतं तिथे बॉल हातामध्ये आला नाही, कदाचित ही मॅच बनली असती. प्रयत्न राकेश ठाकूर यांच्याकडनं मात्र जरूर केलं होतं. 15 धावा धावफलकावरती आल्यात. 4 बॉलचा खेळ आतापर्यंत झाला. तुम्हाला विजयासाठी 45 धावांची गरज आहे. स्ट्राईक आले आता मात्र इथून फलंदाज नवीन निलेश पाटील आलेत. मॅच बनवण्याचा प्रयत्न मात्र जरूर केला जाईल केगाव टीमकडनं. केगाव टीम चिकाटी धाडसी टीम आहे. सहजासहजी इथून ह्या मॅच हे क्रिकेट सोडणार नाहीये. मॅचमध्ये बनण्याचा परिपूर्ण मात्र प्रयत्न केला जाईल. क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव थोडासा मात्र पाहायला मिळेल. आपण पाहायला गेलं तर पॉईंट आहे थर्ड मॅन शॉटमध्ये आपण पाहायला गेलं तर अगदी वर्तुळाकार सर्कलमध्ये आपण क्षेत्ररक्षण पाहता. तिथे शॉट एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत. मिडॉनचा क्षेत्ररक्षक मिडॉफमध्ये आणला गेलाय. Short square leg region leg क्षेत्ररक्षक मात्र पाहायला मिळतो. या सगळ्यांना भेदून गॅप शोधून काढण्याचा प्रयत्न मात्र केला जातोय. डीप मधला क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत येत आहेत. बॉल अडवतील तोपर्यंत मात्र झालाय फरार. हाताला दिलाय चटका, बोटाला दिलाय झटका. बॉल सीमारेषा पार. आल्या धावा 4 4 4 4 चौकार. 1:44 झाली. काहीतरी समुद्र संगीत ऐकण्याची प्रेक्षकांची इथून इच्छा आहे. षटक क्रमांक पहिला समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आल्यात 19 धावा. आता 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये बनवायच्या आहेत त्या 26 धावा. गोलंदाजी मार्कवरती हेमंत पाटील यांना मात्र आणले गेले. दुसरा षटक 12 बॉलमध्ये 26 बनवायचे आहेत आणि या बनल्या जातील का त्याची चर्चा. जिंकेल कोण, केगाव की इथून ट्रॉम्बे? मुंबईवरून दूरवरचा प्रवास आणि त्यानंतर केगाव यांच्या विरोधामध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. फिरकीचे जादूगार त्यांच्यावरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक डीपमध्ये मिडॉनमध्ये अडवला जाईल बॉल, तोपर्यंत फेकी केली जाईल. 2 धावांना प्राधान्य.
दिलं गेलं आणि या 2 धावा आल्या. 2 धावेनं धावफलक मात्र पुढे सरकेल 21 या धावसंख्येवरती. आता विजयासाठी 11 बॉल आणि 24 धावांची गरज. विकेट हीच मात्र रणनीती आखावी लागेल केगाव टीमला. तुम्हाला जर का मॅचमध्ये यायचं असेल, मॅच तुमच्या बाजूने मात्र बनवायची असेल, विकेट आणि डॉट बॉल हेच मात्र तुम्हाला वाचवू शकतात. रिव्हर्स अटॅक केलाय, क्लास आहे, खाशी क्लास आहे. 24 इव्हेंट लाईव्ह टेक्निकल टीम या फटक्याला करा yellow highlight, bold and italic. Ball चाललाय सीमारेषा पार. फलंदाज अनिल कोहली यांच्या बॅटमधून आला हा चौकार. 12 बॉलमध्ये हव्या होत्या 26 धावा, 11 बॉलमध्ये 24, आता 10 बॉलमध्ये बनवायच्या त्या 20 धावा. या फटक्यानं परिपूर्ण मात्र पाहायला गेलं तर हवा बनवली आहे. ज्या पद्धतीनं मात्र मॅचला बनवले गेले. अज्ञात वसात बॉलला मात्र धाडलंय. आता त्या बॉलला शोधायला गेले तर जवळपास 10-15 आमचे आयोजक. सर नवीन बॉल घ्या प्लीज. मॅच बॉल आल्यानंतर तुम्हाला मेल. चला बॉल द्यायचे. हेमंत पाटील चांगले गोलंदाज. कमबॅक कसं करायचं इथून केगाव टीमला माहिती आहे. क्षेत्ररक्षण चांगलं आहे केगाव टीमचं, परंतु इथून विकेट किंवा डॉट बॉलचे पर्सेंटेज वाढवावे लागतील. महत्वपूर्ण तुम्हाला विकेट घ्यावी लागेल. परंतु नाही आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे. खास क्लास अगदी ठासून आणि ठोकून दिलाय. बॉल सीमारेषा पार आला इथून अनिल यांच्या बॅटमधून आणखी एक शानदार रुबाबदार चौकार. अनिल कोहली 25 धावांवरती वैयक्तिकरित्या मात्र खेळताना पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर एक षटकार आणि 3 चौकार, 4 चौकारांचे या साह्यानं या धावा मात्र आतापर्यंत जमवल्या. बॅटिंग केली मंत्रमुग्ध. क्लास आहे, खास आहे, क्लासिकल आहे. या खेळाडूंना आपली ओळख निर्माण करून दिली. ट्रॉम्बेची run machine Patil 11 Trombay team 40+ खेळ सातत्याने मात्र आपल्या नावाचा परिचय दिलाय अनिल कोळी यांनी. हेमंत कोळी, हेमंत पाटील गोलंदाजी मार्कवरती, परंतु पहा आणखी एकदा गिरकी घेतली, फिरकी ही घेतली. बॉल चाललाय फरार, सीमारेषा पार आलाय मात्र इथून शानदार रुबाबदार हा आणखी एक चौकार.
मॅच थोडी फास्ट करायची आहे, त्यामुळे थोडासा वेळ इथे डीजेला कमी दिला जाईल. आता विजयासाठी 8 बॉलमध्ये 12 बनवायचे आहेत. ANIL KOLI मात्र आपल्या नावाचा परिचय देताना मात्र पाहायला मिळत आहेत. एक काल आपण पाहायला गेलं तर त्या विभागामध्ये चेंबूर घाटला, ट्रॉम्बे असेल त्या विभागामध्ये ANIL KOLI यांच्या नावाचा डंका मात्र सातत्याने पेटताना पाहायला मिळालं. आणखी एक चांगला फटका इथे मात्र पाहायला मिळाला. उलटा फुलटा अगदी गेम पलटी करणारा हा येतोय शानदार ANIL KOLI यांच्या बॅटमधून चौकार. आणखी एक चांगला इथून मात्र फटका मात्र पाहायला मिळतोय. बॉल पाठवला सीमारेषा पार. आता 6 बॉल आणि 4ची गरज. मॅच बनवली गेली. 5 बॉल मध्ये 5 चौकार ठोकणारा खेळाडू हा मात्र रन मशीन पाहायला मिळतोय ट्रॉम्बे टीमचा. वाव, काय खेळ केलाय. बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ANIL KOLI यांच्यासाठी. का त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आल्यात. ANIL KOLI खेळतायत. 11 बॉल मध्ये 37 धावा, 37. मॅच जिंकण्यासाठी 45 धावांची गरज होती. ANIL KOLI यांच्या बॅटमधून आल्यात आतापर्यंत 37 धावा. आता इथून विजयासाठी 6 बॉल आणि 4 धावांची गरज. सेकंड फलंदाज निलेश पाटील. हाय बॉल चांगला, पत्र स्ट्राईक दिली, दिशा दिली. मिडॉनमध्ये मात्र डीप वरनं मात्र क्षेत्ररक्षक पाहायला मिळत आहेत. एक सिंगलला प्राधान्य दिले गेले, एक धाव आली. 42 धावा धावफलकावरती लागल्यात. आता 5 बॉल आणि 3 धावा. चमत्कारित क्रिकेट इथून जिंकून देईल केगाव टीमला. ट्रॉम्बे टीम अगदी विजयाच्या जवळ नाहीये तर विजय झालाय आणि या विजय चौकार आलाय ANIL KOLI यांच्या बॅटमधून. आणि या व्हाईट बॉलचा मात्र हा चौकार आला आणि त्याच्यानंतर मात्र हा संघ जिंकलाय. टीम पाटील 11 ट्रॉम्बे कॉंग्रॅच्युलेशन टीम पाटील 11 ट्रॉम्बे आणि हार्ड लक केगाव टीम. प्रयत्न चांगला होता केगावचा, परंतु इथून चांगली फलंदाजी इथून पाहायला मिळाली टीम ट्रॉम्बेचे अनिल कोळी आणि सामनावीर इथे मात्र दिला जाईल. Yes, one man army, no doubt Anil Koli यांना. आणि मी विनंती करेन आपण या आपला सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी.